पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित वीस सहा दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांच्या वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. पहा सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. एकवीस जून दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या पाचव्या वेत हप्त्याचे प्रदान माहे जून दोन हजार चोवीसच्या वेतनात अदा करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस शासन निर्णय जी आर निर्गमित करण्यात आला आहे. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुक्रमे वेतन आणि निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम पुढे नमूद केल्याप्रमाणे यथास्थितीत भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी अथवा रोखीने अदा करावी. निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून दोन हजार चोवीसच्या निवृत्ती वेतनासोबत रोखीने अदा करण्यात यावी. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. सर्व जिल्हा परिषदा, शासन अनुदानित शाळा आणि इतर सर्व शासन अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. शासन निर्णय पाहूया. वीस जून दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. सातव्या वेतन आयोगाचा थकबाकीचा पाचवा हप्ता जूनच्या पगारात मिळण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. हा शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, हा तिथून आपण डाउनलोड करू शकता. या शासन निर्णयाचा संकेतांक क्रमांक इथे दिलेला आहे वीस चोवीस झिरो सहा वीस सतरा झिरो दोन सोळा एकोणपन्नास झिरो पाच. हा आदेश व्ही अ धोत्रे यांच्या स्वाक्षरी निघालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय.